नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अखेर तीन दिवसानंतर तो पट्टेदार वाघ जेरबंद, लाखांदूर वन विभागाला यश. तीन दिवसापूर्वी एका युवा शेतकऱ्याची शिकार करणाऱ्या त्या पट्टेदार वाघाला वन विभागाने तीन दिवसानंतर अखेर जेरबंद केले आहे. लाखांदूर तालुक्यातील खैरीपट येथील डाकराम देशमुख हा युवा शेतकरी आपल्या शेतावर धान आणि मका पिकाला पाणी देण्यासाठी गेला असता या परिसरात भ्रमंती करीत असलेल्या एका पट्टेदार वाघाने डाकराम देशमुख याची हत्या करून मृतदेह मकाच्या शेतात ओढून नेले होते. ही घटना तीस मार्च रोजी रात्रीच्या दरम्यान घडली होती. दुसऱ्या दिवशी सोमवारी एकतीस मार्च रोजी सकाळीच वन विभाग लाखांदूरच्या कर्मचाऱ्यांनी डाकराम देशमुख याचा मृतदेह ताब्यात घेतला होता. तेव्हापासून वन विभागाने सदर नरभक्षी वाघाला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले होते. भंडारा जिल्ह्यातील डीएफओ, एसीएफ तसेच लाखांदूर वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी घटनास्थळी शंभरापेक्षा अधिक वन कर्मचाऱ्यांना घेऊन रात्रंदिवस वाघाला जेरबंद करण्याचा प्रयत्न केला. यासाठी जेथे वाघाने शिकार केली होती त्याच्या आजूबाजूला मचान बांधून घटनास्थळी म्हशीचे वगार बांधून ठेवण्यात आले होते. मंगळवारी रात्री अकरा वाजताच्या दरम्यान तो नरभक्षी वाघ पुन्हा शिकार केलेल्या ठिकाणी येऊन वगारीवर हल्ला केला असता मचानीवर लपून असलेल्या शार्प शूटरने निशाणा साधून वाघाला बेशुद्ध केले. वाघ बेशुद्ध होताच तात्काळ वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी बेशुद्ध अवस्थेत असलेल्या वाघाला जेरबंद करून त्याची रात्रीच गोरेवाडा नागपूर येथे रवानगी करण्यात आली. वाघाला पकडल्यानंतर वन कर्मचाऱ्यांनी खैरीपट येथील प्रतिष्ठित नागरिकांना व पदाधिकाऱ्यांना बोलावून त्यांना वाघाचे दर्शन घडवून आणले. तीन दिवसापासून वन विभागाचे अधिकारी शर्थीचे प्रयत्न करून वाघाला पकडण्यात व्यस्त असताना अखेर तिसऱ्या दिवशी यश आल्याने वन विभागाच्या अधिकाऱ्यांसह नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला आहे. असे असले तरी चुलबंद व वैनगंगा नदी खोऱ्यात पुन्हा दोन ते तीन वाघ तसेच बिबटे भ्रमंती करीत असल्याची चर्चा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. यासाठी सुरक्षेच्या दृष्टीने वन विभाग या गावांमध्ये नागरिकांना शेतामध्ये प्रतिबंधित साहित्य पुरविल काय, असाही प्रश्न शेतकरी विचारत आहेत.